म्हणून वेळेचं महत्व कळलं पाहिजे. पाच मिनिटाकरता ज्याची गाडी निघून गेली त्याला वेळेचं महत्व नंतर कळतं, पण वेळ गेल्यानंतर फायदा होत नाही. परमार्थामध्ये काय केलं पाहिजे? झोपलेला असेल तर उठून बसला पाहिजे. मी पारमार्थिक दृष्टीने बोलते. जो बसलेला असेल त्याने उभं राहिलं पाहिजे. जो उभा आहे त्याने पावलं टाकले पाहिजे. जो पावलं टाकायला लागलेला आहे त्याने स्पीड वाढवला पाहिजे, अधिक जोरात चाललं पाहिजे. का? त्या भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचण्यासाठी. असं म्हणायचं नाही आम्ही एवढं करतोय ना बस झालं, नाही. जो जेवढं करत असेल त्याने अजून परमार्थ वाढवला पाहिजे. का? वेळ कमी आहे, अर्धा दिवसही वेळ वाया जायला नको. हा विचार जेव्हा आलेला आहे मनामध्ये, काय करायचे म्हणतात सत्संगच केला पाहिजे. सत्संगाने आत्मजागृती होते. इच्छा निर्माण झाली, सत्संग झाला पाहिजे. परमार्थाच्या बाबतीत मनामध्ये फक्त इच्छा निर्माण झाली पाहिजे. वारीला जायचंय, इच्छा झाली, पुढचं लगेच भगवान परमात्मा सांभाळून घेतील. इच्छा झाली वारीला जायचंय, पुढचे अनेक प्रश्न, पैसा पाहिजे, जोडीदार पाहिजे, काय सामान घ्यायचंय वगैरे सगळे प्रश्न. इच्छा झाली या वर्षी वारीला जायचंय, भगवान परमात्मा लगेच काय करेल, जो वारीला जाणार आहे ती व्यक्ती लगेच भेटेल, लगेच चर्चा निघेल, होय आम्हाला वारीला जायचंय, त्याची धावपळ चालू आहे, तुम्ही निघालात का, बरं झालं तुमची भेट झाली, मलाही यायचं होतं, चला मलाही घेऊन चला तुमच्या बरोबर, आनंद होतो. वारीला जायचंय निश्चित केलं की लगेच जाणारी व्यक्ती भेटते. पारायण करायचं इच्छा झाली, लगेच आपण मंदिरामध्ये येऊन कुणाच्यारी सोबत पारायणाला बसणार, इच्छा झाली पाहिजे फक्त. परमार्थाच्या बाबतीत कसं आहे, एक पाऊल आपल्याला टाकायचं आहे, बाकीचे पावलं भगवान परमात्मा टाकताय. आपण फक्त मनामध्ये ठरवायचंय, विनंती देवाला करायची की माझा वेळ व्यर्थ वाया जायला नको, माझ्याकडून तुझं भजन झालं पाहिजे. भगवान परमात्माच असं करतात की आपल्याकडून भजन होईल, आपला वेळ जाणार नाही. पण केव्हा? जेव्हा सुरुवात आपल्यापासून होईल. एक पाऊल आपण टाकणार, बाकीचे नव्याण्णव पावलं तो यायला तयार आहे. फक्त संकल्प आपला असला पाहिजे. संकल्प केल्यानंतर कृती करण्यासाठी सुद्धा प्रयत्न आपले असले पाहिजे.
प्रयत्न केले नाही तर काहीच होत नाही. तुमच्याकडे म्हण आहे का माहीत नाही, आमच्याकडे म्हण आहे, दे रे देवा खाटल्यावरी. तो खाटेवर बसलेला सगळं जागेवर मागतो, पण त्याला काहीच मिळत नाही, कारण तो बसून बसून सगळी अपेक्षा करतो. म्हणून कृती सुद्धा महत्वाची आहे, संकल्प नाही त्याच्यासोबत कृती ही महत्वाची आहे. एक व्यक्ती पुन्हा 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 हनुमानजींच्या मंदिरामध्ये जात होता. व्यक्ती म्हणण्यापेक्षा तरुण मुलगा पुन्हा पुन्हा मंदिरामध्ये जात होता. आणि मुलगा जेव्हा मंदिरामध्ये जात होता त्या ठिकाणी देवाला विनंती करत होता, देवा माझी लॉटरीचं त्या ठिकाणी नंबर मिळू दे, लागू दे, या वर्षी तरी माझा लॉटरीचा नंबर लागू दे, या वर्षी तरी मला जे भेटायचं आहे ना ते नंबर लागून मिळू दे. दररोज जायचा, वर्षभर जाऊन हनुमानजींना वेड्यात काढलं. हनुमानजींना राग आला, मूर्तीतून प्रकट झाले, खाडकन गालात दिली. जशी गालात दिली त्याने विचारलं का मारलं? म्हटले वर्षभरापासून म्हणतोय लॉटरीचा नंबर लागू द्या, लॉटरीचा नंबर लागू द्या, पहिली तिकीट तर घे, तरच तर तुझा नंबर लागू द्यायचा आशीर्वाद मी दे. म्हणजे कर्म करायचं नाही, परंतु प्राप्तीची अभिलाषा करायची, प्रयत्न असला पाहिजे. नुसता संकल्प करून फायदा नाही. इच्छा निर्माण झाली, कृतीही झाली पाहिजे. यज्ञ चालू आहे, अर्ध्या दिवसामध्ये सत्संगच करायचा आहे, कोणीतरी ज्ञानी वक्ता असला पाहिजे. भगवत कृपेने काय झालं, व्यास शिष्य सूतजींचं आगमन झालं. सूतजी महाराजांना आलेलं बघितल्याबरोबर सगळ्यांनी हात जोडून नमस्कार केला. श्री सूतजी महाराज की जय. इको द्या. श्री सूतजी महाराज श्री सूतजी महाराज
की जय. जय.
सूतजी महाराज आले. सूतजींना बघितल्याबरोबर हात जोडून नमस्कार केला. सूतजी दर्शन घेण्यासाठी आले होते यज्ञाचं. यज्ञाचं दर्शन केलं आणि सूतजींना जाऊ दिलेलं नाही. शौनकादिक ऋषी म्हटले, महाराज आमचं अहोभाग्य तुम्ही आलेला आहात, आलात ना तर आम्हा आमच्या समोर बसा. उच्च आसनावर बसवलेलं आहे. आणि सूतजी महाराजांच्या समोर समोर हात जोडून त्या ठिकाणी विनंती करू लागलेले आहे शौनकादिक ऋषी. काय विनंती केलेली आहे? शौनकादिक ऋषी म्हणतायत, शिवपुराणामध्ये असलेला पहिला श्लोक, ही ही सूत महाप्राज्ञ सर्व सिद्धांत वीत प्रभो आख्याही मे कथा सारो पुराणानां विशेषतः. हे हे सूत महाप्राज्ञ, हे सूतजी महाराज तुम्ही कसे आहात? महाप्राज्ञ. प्रज्ञा म्हणजे बुद्धी, तुमची महान बुद्धी आहे म्हणजे तुम्ही बुद्धिमान आहात. सर्व सिद्धांतवेद प्रभू, सर्व साराचा सार, सिद्धांताचा सिद्धांत तुम्हाला माहित आहे. का माहित आहे? कारण वेदव्यासजींचे शिष्य आहेत सूतजी. वेदव्यासजी म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूचा चोवीस अवतारांमधला एक अवतार वेदव्यासजी आहे आणि वेदव्यासजींचे शिष्य सूतजी महाराज आहेत. सूतजी महाराज जे आहेत साक्षात वेदव्यासजींच्या कृपापात्र असल्यामुळे सर्व प्रकारचं ज्ञान गुरुमुखातून त्यांनी श्रवण केलेलं आहे. आता जर भगवान परमात्म्याची कृपा त्यांच्यावर असेल तर किती ज्ञान असेल? म्हणून त्यांना काय म्हटलेलं आहे? महाप्राज्ञ तुम्ही आहात, सर्व सिद्धांताचं सार तुम्हाला माहित आहे. आमची एक विनंती आहे, आख्याही मे कथा सारम. महाराज आम्हाला असं आख्यान सांगा, तुमच्यामध्ये असलेल्या ज्ञानापैकी साराच सार असणारं ज्ञान तुम्ही सांगा. सगळं ज्ञान सांगू नका, सगळं ज्ञान सांगू नका, तुम्हाला सगळं माहित आहे. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण सगळं माहित आहे, परंतु आम्हाला सगळं सांगू नका महाराज. तुमच्या सगळ्या ज्ञानापैकी सार सार रूप ज्ञान सांगा. जसं पेपर जवळ आल्यानंतर शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतात की बघा हे प्रश्न येणार आहे, व्ही I am P लिहून घ्या, टिकमार करा, हे महत्वाचे आहे, हे येऊ शकतात, हे महत्वपूर्ण आहे. तशाच पद्धतीने सगळं ज्ञान सांगू नका, महत्वाचं जे आहे ते सांगा. जसं उसाचा सार आहे साखर, दुधाचा सार आहे तूप, तसं सगळंच ज्ञान सांगू नका. तुमच्या ज्ञानापैकी जे महत्वाचं जगत कल्याण होईल असं जे ज्ञान आहे ना ते ज्ञान सांगा. पुराणानां विशेषता, असं विशेष पुराण तुम्ही आम्हाला सांगा.
शौनकादिक ऋषी सूतजी महाराजांनाच का म्हणतायत की तुम्हीच आम्हाला ज्ञान सांगा. दर्शन करण्याकरता फक्त सूतजीच आलेले होते असं नाही, हजारो साधू संत महात्मे आलेले होते, परंतु त्यांना विनंती केलेली नाही, सूतजींनाच विनंती केलेली आहे. त्याच्या मागचं कारण.